जय गुरुदेव. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. तीन दिवस झाले चालू होता हर घर तिरंगा, पण आज जरा विशेष सर्वांसाठी आणि अभिमानाचा दिवस म्हणून मानला जातो स्वातंत्र्य दिवस. आज स्वातंत्र्य दिन सर्वीकडेच केला, ग्रामपंचायत, शाळा, पण मुख्य म्हणजे आयुष्मान आरोग्य मंदिर आणि पशुवैद्यकीय दवाखाना तिथे पण साजरा केला. फोटो घेतले सरांसोबत, नवीन सर आले होते, परिचय झाला आणि सर्व मिळून आम्ही गेलो शाळेमध्ये. शाळेमध्ये इथे जुने विद्यार्थी आणि पूर्व सगळे विद्यार्थी येतात झेंडावंदन करण्यासाठी. तिथून नंतर गेलो बघा सेनगाव तोष्णीवाल कॉलेज. प्रिन्सिपल सरांसोबत थोडंसं डिस्कशन करायचं होतं एका विषयावर, बस ते तिथं पण झेंडावंदन पूर्ण झालं होतं. तिथून आलो मग घरी. घरी आल्यावर अण्णा म्हणे चाल शेतातून जाऊन येऊ. अण्णाचं शेतात गेल्याच्यानंतर चलो चले मितवा इन ऊंची ऊंची राहों में, इन प्यारी प्यारी बाहों में कहीं हम खो जाए हैं.